नाशिक रोडमध्ये आधी दहशत आणि मग पोलिसांची धडक धिंड. खुनातील आरोपी महेश सोनवणे उर्फ चिमण्या जेलमधून सुटल्यानंतर साथीदारांसह परिसरात शस्त्रांची मिरवणूक काढली. धारदार हत्यारे, चार चाकी, दुचाकींचा ताफा आणि सामान्य नागरिकांना धमकावण्याचा प्रयत्न. त्यामुळे परिसरात क्षणभर भीतीचं सावट पसरलं. पण ही दहशत फार काळ टिकली नाही. सोशल मीडियावर मिरवणुकीचे व्हिडिओ व्हायरल होताच नाशिक रोड पोलिसांनी दाखवला आपला ॲक्शन मोड. आरोपींना ताब्यात घेत गुन्हा दाखल केला आणि लगेचच ठोकले जबरदस्त धिंड. नाशिक रोड पोलीस ठाण्यापासून बिटको पॉईंटपर्यंत आरोपींना उघड्यावर फिरवून पोलिसांनी स्पष्ट संदेश दिला, गुन्हेगार कितीही ताकदवान असले तरी कायद्याच्या चौकटीबाहेर जाणार नाहीत. पोलिसांचा वचक कायम आहे. ही कारवाई फक्त आरोपींसाठी शिक्षा नव्हती, तर नागरिकांसाठी दिलासा होते. सातत्याने वाढणाऱ्या गुन्हेगारी अक्केवरून उभे राहिलेले प्रश्न या धडक कारवाईने पोलिसांनी थेट मिटवून टाकले.